पौष्टिक आणि हेल्दी अशी आजची रेसिपी आहे. अतिशय झटपट होणारी आहे, याला जास्त वेळ लागतसुद्धा नाही. पटकन मी तुम्हाला ही रेसिपी कशी करायची म्हणून पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. विशेष म्हणजे ही पुरी तेलकट होत नाही, थंड झाल्यावर सुद्धा ही तेलकटपणा राहत नाही, यामध्ये ड्राय अशी होते आणि पौष्टिक आहे. मुगाची पुरी आहे. चला याच्यासाठी आता कोणते साहित्य घ्यायचं. एक वाटी इथे मी मूग सोला वापरलेला आहे. तुम्ही मुगाची डाळ नका वापरू, मुगाचा सोला वापरायचा. आणि नंतर काय करायचं, आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ घासून घ्यायचं आहे आणि धुवून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. त्यामध्ये परत पाणी टाकायचं आणि कमीत कमी 1 तास तरी ही डाळ आपल्याला भिजवायला बाजूला ठेवायची. आता डाळ आपली 1 तास झाल्यानंतर भिजून झालेली आहे आणि मिक्सरचा जो मधातला पॉट असतो ना, त्या पॉटमध्ये आपल्याला ही डाळ टाकायची आहे. पाणी मात्र बिलकुल टाकायचं नाही, पाणी आपल्याला एकही पाण्याचा थेंबाचा वापर करायचा नाही आहे. त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या 4 ते 5 आणि नंतर त्यामध्ये अद्रक टाकायचं आणि हिरवी मिरची टाकायची. आता मी तुम्हाला जवळून व्हिडिओ दाखवत आहे की त्यामध्ये काय टाकलेलं आहे. तर बघा, अद्रक, मिरची आणि लसणाच्या पाकळ्या, याच्यामध्ये एकही थेंब पाणी टाकायचं नाही, असंच आपल्याला वाटून घ्यायची आहे. आणि डाळ कशी बारीक वाटायची पूर्ण आणि एका बाउलमध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. आता पूर्ण डाळ आपली वाटून झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर टाकायचं. कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून टाकायचं आहे, जास्त जाड असा चिरायचा नाही. आणि नंतर त्यामध्ये बाकीचं जिन्नस टाकायचं. आता इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. गव्हाचं पीठ मी इथे 1 कप वापरलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे, म्हणजे मसाले टाकायचे आहे बाकीचे. किंचित हळद टाकायची, थोडंसं तिखटसुद्धा त्यामध्ये आपण टाकायचं, धने पावडर टाकायचं थोडंसं, म्हणजे अजून त्या पुरीला टेस्ट अजून छान येते. आणि थोडेसे जिरे वापरलेले आहे आणि जिरं आपलं कुटून नाही टाकायचं, असंच टाकायचं. आता पाणी नाही टाकायचं, त्याच्यामध्ये मावेल तेवढीच कणिक आपल्याला टाकायची आहे आणि आपल्या हाताने पूर्ण असं घट्टसा रसा गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचा मुळीच वापर करायचा नाही, म्हणून सुरुवातीलाच काय करायचं, आपल्याला गव्हाचं पीठ थोडंसं कमी टाकायचं आणि जर आपल्याला लागेल तर मग आपण त्यामध्ये परत टाकू शकतो. आता पूर्ण मळून घ्यायचं आपल्याला आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. असा घट्ट मळून झालेला आहे आणि 10 मिनटं आपल्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता एका साईडला काय करायचं, तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल मात्र गरम होऊ द्यायचं. आता छोटे छोटे त्याचे उंडे करून घेणार आहे, मध्यम, जास्त मोठे काही उंडे करायचे नाही आपल्याला.
आणि पोळपाटावर घेऊन तेलाचं बोट लावून आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तेलाचं बोट लावून तुम्ही पुरी लाटू शकता, नाहीतर मी दुसऱ्या पद्धतीने सांगणार आहे. थोडंसं घोळून लावूनसुद्धा आपण ही पुरी लाटू शकतो. आणि अशा 2-4 पुऱ्या आपण एका प्लेटमध्ये लाटून घ्यायच्या आणि नंतरच आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता तेल गरम झालं की पहिले बघायचं आणि नंतर आपल्याला पुरी टाकायची. आता तेल गरम झालेलं आहे, पुरी आपल्याला हलक्या हाताने सोडून द्यायची आहे आणि खालून झाली की लगेच पलटून द्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपली पुरी झालेली आहे, छान टम फुगलेले आहे आणि थंड झाल्यावर सुद्धा ह्या पुऱ्या तेलकट होत नाही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याची टेस्टसुद्धा अतिशय वेगळी लागते इतर पुरीपेक्षा, जे आपण नेहमी पुऱ्या करतो ना त्याच्यापेक्षा ही टेस्ट वेगळी लागते. आता माझ्याकडे चण्याची भाजी होती म्हणून मी त्याच्यासोबत ह्या पुऱ्या खास केलेल्या आहे आणि याची रेसिपीसुद्धा मी दाखवलेली आहे. तुम्ही नक्की जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा. मस्त का आनंदी राहा.